Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आषाढ महिना आहे. आषाढ म्हणजे तळणाचे तळण काढतात. या महिन्यामध्ये तळायचे पदार्थ भरपूर बनवतात. तर आषाढी एकादशी जवळ येत आहे, तर उपवासाचा झटपट होणारा आगळा वेगळा पदार्थाची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कच्च्या बटाट्यापासून अगदी झटपट तुम्हाला उपवासाला अगदी झटपट तयार होईल अशी रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून घ्यायची. तीन ते चार साहित्यामध्ये हा उपवासाचा पदार्थ होतो आणि अगदी झटपट होतो. तर बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर त्याचे काप करून घ्यायचे, पाण्यामध्ये टाकायचे म्हणजे बटाटा काळा पडत नाही. आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या बटाट्याची फोडी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या. अजिबात बटाटा शिजवायचा नाही आहे किंवा खूप अशा मोठी प्रोसेस नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर बटाटा मिक्सरला पाणी न टाकता बारीक करून घेतलेला आहे. आता इथे एक मोठी वाटी साबुदाण्याचे पीठ आहे. तुमच्याकडे साबुदाण्याचे पीठ नसेल तर तुम्ही भगर मिक्सरला बारीक करून त्याचे पीठ टाकू शकता. आणि एक चम्मच चिली फ्लेक्स आहे, लाल मिरची कुटून घेतलेली ती टाकली आहे. आणि अर्धा चम्मच चवीनुसार मीठ. इथे लाल मिरची नाही वापरायची असेल तर तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरची एक वाटून ती टाकू शकता. आणि पाणी वगैरे न वापरता बटाट्याचा जो किस बारीक करून घेतलेला आहे त्यामध्येच ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. साबुदाण्याच्या पिठाला चिकटपणा म्हणजे बघू शकता हाताला अगदी चिट हे होत आहे, ते चिकटते आहे. तर असं पीठ मळून घेतल्यानंतर एका परातीत काढून घ्यायचं आणि त्यावरती तेलाचा हात तेल टाकून असा तेलाच्या हाताने व्यवस्थित ते मळून घ्यायचं. अशा पद्धतीने मळून घ्यायचं. आता याला काही मळून मुरवायला ठेवायचं वगैरे अजिबात नाही आहे. आता जसा गोळा मळून घेतला आहे त्याला न मु म्हणजे जास्त वेळ न ठेवता पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं. पिठाचा हात न लावता तेलाचा हात लावायचा आणि लाटण्याला आणि पोळपाटाला तेल लावून घेऊन असा लाटून घ्यायचा किंवा थापूही शकता तुम्ही, पण हे लाटल्याने एक सरळ येतील. जे आपण जे काप करणार आहोत ते एक सरळ काप दिसतील व्यवस्थित. व्यवस्थित गोल आकार द्यायचा. जर लाटलं जात नाही तर थोडा हाताने असं गोल आकार द्यायचा. आणि आता याचे चार भाग करायचे.
तुम्हाला पाहिजे तसा त्याचा आकार दे त्याला शेप देऊ शकता. आणि सुरीला थोडंसं चाकूला तेल लावायचं म्हणजे ते लवकर निघतील, कापल्या जातील. आणि अशा पद्धतीने त्याचे काप करून घेतलेले आहेत. व्यवस्थित असे कट करून घ्यायचं, बघू शकता. आणि सर्व कट करून घेतलेले आहेत. आता हे डीप फ्राय करणार आहे मी. तर तुम्हाला तेलकट नाही आवडत असेल तर थोड्या तेलावरतीही छान फ्राय होतील. थोड्या तेलावरती, तव्यावरती पण हे फ्राय होतात थोड्या तेलामध्ये पण, जर तेल जास्त नाही वापरायचं असेल तर. आणि या पद्धतीने छान तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे सुरुवातीला. आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, हायसुद्धा नाही ठेवायची किंवा लो पण नाही ठेवायची. जर लो फ्लेम ठेवली तर ते तेल अब्झॉर्ब करू शकतात आणि हाय फ्लेमवर ते वर त्याची वरची जी कोटिंग आहे तीच होऊन जाणार आणि आतमध्ये ते थोडे कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर हे तीन ते चार मिनिट व्यवस्थित दोन्ही साईड होऊ द्यायच्या. एक एक बाजू एक साईड दोन मिनिट होऊ द्यायची, त्यानंतर ती पलटी करून दुसरी साईड होऊ द्यायची. चेक करायचं खालून साईड म्हणजे खालून व्यवस्थित झाला आहे की नाही. आणि बघू शकता एक मिनिट झालेलं आहे. पलटी करून घ्यायची आणि दुसरी साईड होऊ द्यायची. आणि याच्यामध्ये साबुदाणा वापरला आहे त्यामुळे क्रिस्पी होतात, पण लगेच बनवायचे आणि लगेच खायचे, कारण फार वेळ ठेवल्यानंतर ते थोडेसे त्याचा क्रिस्पी म्हणजे कुरकुरीतपणा कमी होतो. किंवा मग करून ठेवायचे आणि पुन्हा तळून खायचे, असंही करू शकता. आणि जर साबुदाणाचं पीठ नाही खायचं असेल, म्हणजे साबुदाणा नाही पाय खायला सांगितलं असेल किंवा नाही आवडत असेल तर त्याऐवजी तुम्ही भगर भाजून घ्यायचा, तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि बटाट्याचं जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं व पेस्ट, त्यामध्ये भगरचं पीठ ॲड करायचं. म्हणजे जी प्रोसेस साबुदाण्याच्या पिठापासून आपण जसं ज्या प्रोसेसने दाखवलेलं आहे तशीच भगरची पिठाच्या याने तुम्ही अशाच पद्धतीचे बनवू शकता.
अतिशय चविष्ट झालेले आहेत खाण्यासाठी आणि खूप लवकर असं दहा एक मिनिटात हा म्हणजे उपवासाचा हा पदार्थ तयार झालेला आहे. आणि प्लीज मला नाव सजेस्ट करा या रेसिपीसाठी, कारण वेगळं नाव काय द्यावं हे सुचत नव्हतं मला, तर प्लीज कमेंटद्वारे कळवा. पुन्हा अशी एक मिनिट झाल्यानंतर पलटी करून दुसरी बाजूला आपण व्यवस्थित होऊ द्यायचा. तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं आणि अगदी हलकं खायला आणि झटपट होणारा, तर नक्कीच हा उपवासाचा पदार्थ या आषाढी एकादशीला बनवून बघा. आणि आपले बटाटा आणि साबुदाण्याच्या पिठापासून उपवासाचे खूप कुरकुरीत रेसिपी तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकता, दिसायला खूप छान दिसतो आहे आणि खायला खूप खूप टेस्टी झालेले आहेत. नक्की बनवून बघा. आणि तेल अजिबातही जास्त असं तेल लागत नाही, कमी तेलात खूप छान व्यवस्थित फ्राय होतात, तळून तळल्या जातात. तर तुम्हाला ह्याचा क्रंची कुरकुरीतपणा बघू शकता, ऐकू शकता. आणि आतमध्येही छान व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, खूप छान झालेले आहे. नक्की एक वेळा ट्राय करा, बनवून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.